प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात आत्ताच्या घडीची mothi batmi. मागील 2 दिवसांपासून ahmednagar जिल्ह्यात पावसाने चांगलाच जोर धरला आहे. अनेक भागात मुसळधार पाऊस झाल्याने नद्यांना पूर आला आहे. ahmednagar शहरातील नगर कल्याण रोडवरील पुलावर पाणी साचल्याने तेथील वाहतूक ठप्प आहे. नगर शहर व जिल्ह्यात शुक्रवारी रात्री पावसाने आपले रौद्र रूप धारण केले. अनेक भागात अतिवृष्टीसारखा पाऊस झाला असून गेल्या 24 तासात सर्वाधिक पावसाची नोंद नगर शहर व परिसरात झाली आहे. मुसळधार पावसामुळे सीना नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे सीना नदीला पूर आला असून वाहतूक देखील ठप्प झाली आहे. सीना नदीला आलेल्या 4 तासाच्या पुराने शाळेत जाणारे विद्यार्थी, ऑफिसला जाणारे कामगार, येणारे जाणारे प्रवासी यांची चांगलीच तारंबळ उडाली आहे. तसेच परिसरात असलेले विजेचे खांब देखील कोसळले आहे. या मोठ्या बातमीसह इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.